आमच्या घरी की नाही लग्न आहे, तर की नाही खूप साऱ्या वस्तू लागतात ना आपल्याला. अ, क- कधी आपण बाहेरूनही घेतो मेकअप वगैरे घेते, तर मी जास्त काही बाहेरचं घ्यायचं पसंत नाही करत, तर लिपस्टिक वगैरेच घेतो फक्त. तर अ, काजळ जे आहे की नाही ते मला घरचंच आवडते, कारण की बाहेरचंही काजळ आहे ना लाँग लास्टिंग नाही राहत आणि कधी कधी ते फैलते पण. मी ना खूप सारे काजळ आतापर्यंत ट्राय केले, पण मला एकही पसंत नाही आलं, स्वस्त राव की महाग राव. तर मी घरीच काजळ करतो. तर चला काजळ कसं करायचं घरी तर पाहू. तर मी ना साहित्य घेतलं आहे आता काजळाचं. तर मी ना हे द- डब्यात तूप आहे, तूप गाईचा अ, प- अ, पाहिजे म्हणतात खूप लोक, पण आता माझं गाईचं नाही, जे आहे ते आहे तूप याच्यात. आणि हे ना दिवला नाही याच्यात ठेवलेलं, मी ना आणलं पहिले आणि पाण्यात ठेवलं. पाण्यात ठेवल्यानं की नाही पक्कं होते आणि जे इम्प्युरिटीज राहतात ते निघून जातात. आणि की नाही अ, मग याला याचंच पाणी सुकते म्हणा लवकर. तर थोडंसं ना याला घासूनही घेतो चांगलं, म्हणजे याची मातीकुती अजून निघून जाईल. आपल्या घरी नाही का पहिले हा स- सेट आहे ना पहिले बनवून घ्यायचा असा, आणि खालून हवा पण लागली पाहिजे. तर मला काय वाटतं की हे, हे नाही का ग्लास मोठे होऊन राहिले थोडे, याची ना हाईट वाढवतो मी थोडीशी दिव्याची. तुम्ही दुकानात गेलो की नाही मला ह्या वाती भेटल्या, ते ह्या वाती आहे ना अशा होत्या, तर लंब्यानं होत्या. तुम्ही म्हणला तर कुठं दुकानं फिरत बसू, देऊन द्या म्हणलं. तर मी की नाही आता हे काढून टाकतो, याला कलरही आहे ना वॅक्सही आहे त्याला, म्हणून कापूनही घेऊ शकतो ना, अशा ओढूनही घेऊ शकतो, कारण की नाही का ओढून घेतलेलंच चांगलं राहील. हे ना हे झालं, एवढे निघाले, एवढे केले मी ना. एक लंबी बनवून एक अशी ना एक अशी ठेवू शकतो, पण आता याचे याचे गोल गोल गुंडाळे सात खूप सारे, तर आता तेवढं लंब होणार नाही ते. आता ना तूप टाकू आपण याच्यात. आणि ह्या ज्या वाती आहे ना यायलाही लावायचं थोडंसं सुरू नाटक. आणि मग की नाही हे असंच केल्यावर की नाही पाहायचं की होते का बा म्हणून, वात वगैरे बरोबर जळून राहिल्या नाही जळल्या. आणि दोन मोठ्या जळत आहात आणि एक छोटी, तर मी जळू देतो आता जसं जळते तसं, मग नंतर पाहिन. जर मला काजळ कमी वाटेल तर मी अजून बनवीन तसंच, एक एक दोन वात लावून देईन आणि बनवत राहीन. कारण की हे याले काय आपलं व्यत्यय येत नाही ह्या कामात, आपण आपलं काम करत राहायचं ना काजळ बनत राहते.
हे बघा पूर्ण जळलं मी ना याची म्हणजे एकदम एकाच ठिकाणी खूप काजळी जमा झाली होती ना, तर याची की नाही जी जागा आहे ते चेंज करत राहत होती. तर थोडं मग हे बघा काजळी पडली, जास्त फुलली होती तर, आणि गिलासही काळे झाले, म्हणजे स्पेस कमी होता आणि मी वाती जास्त लावल्या होत्या आणि जाड्या म्हणून. तर मी ना हे ग्लास आहे ना हे सरकवतो, हे काजळी ना चांगली आहे, एवढी मोठी भेटली तर. हे टाकून देतो ताटात आणि हे असं ठीक आहे. आणि हे जे आहे की नाही, हे जे आहे की नाही याच्यात नाही का थोडंसं तूप टाकतो. आणि माझ्याजवळ ना हे वॅक्स आहे, तर ह्या वॅक्सची ना मी नाही का दोन हे वितळवतो, जास्त नाही घ्यायला लागत, नाही तर कडक होते मग काजळ. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर ह्या असा डी आय वाय करायचा आणि ठेवून द्यायचं असं. पर्यंत ना याले खरवडचं हे जे आहे ना काजळ त्याले. माझ्याजवळ नाही सॅफ्रॉनची डबी आहे, तर मी याच्यात काजळ गोळा करीन, पण आता वाटीत बनवतो सध्या. तर मला एवढं सारं वॅक्स नाही लागत, मी दुसरी वाटी घेतो. तर हे जे आहे ना ताट थंड झालं, आता ताटाचा ना हे खरवडाचं आपण मी ना बदामाचं तेल टाकतो. खूप लोक तूप टाकतात आणि फक्त सरस कोणी माहीत नाही सरसोच तेल टाकतात की मी ना पाहिलं नाही, आठ आठवत नाही मला कोणी सांगितलेलं, पण गाईचं तूप टाकतात. आता मी गाईच्या तुपाचा तर दिवाच लावला होता, तर आता मी गाईचं तूप नाही घेत. पण खोबऱ्याचं तेल याच्यासाठी नाही पसंत करत, बदामचंच तेल पसंत करतो, कारण खोबऱ्याचं तेल आहे ना असं खूप पसरते असं, आणि आणि खोबऱ्याच्या तेलानं थोडंसं डोळ्याला ना भारी भारी पण वाटते. हे वाटते आपल्याला काजळासारखं, पण हे लावलं ना ते हे फैलन, हे ना लावलं ना, हे बघा पिगमेंटेशन तर भरपूर काळा आहे, पण नाही का असं पुस पुसलं ते असं पसरते लवकर. हे बघा पसरलं ना इतकं असं हे ते हे पसरते. तर आता आपण आहे ना थोडंसं वॅक्स टाकू, हे वालं थोडंसंच टाकू. आणि जर पिग आणि पसरत असेल की नाही तर मग परत वॅक्स टाकायचं, पण मग तेल नाही टाकायचं.
वॅक्स टाकल्यावर ना याचं पिगमेंटेशन आहे ना एवढं काळं राहत नाही जनरली. तर अशा पद्धतीनं ना माझ्या काजळ झाला आणि चांगला बेंड बेंड झाल्यावर मग मी लावून दाखवतो. आणि थोडं जर पसरला समजा थोडासाच पसरला तर मी राहू देईन तसाच, पण जर तुम्हाला वाटलं की थोडासा तर पसरला होता बा तर मग वॅक्स टाका लागेल, असंही आहे. पण तर आता ना मी लावून पाहतो. हे बघा, निघत नाही, निघल्यानं निघून नाही राहिला काजळ. पण मग असंही नाही राहत की निघल्यानं निघत नाही म्हणून. मग हा थोड्या थोड्या वेळानं नाही का, म्हणजे कधी घामानं कधी गरम डोळे येतात त्याच्यानी, म्हणजे ते शरीराचं टेम्परेचर वगैरे पाहून वगैरे मग हा काजळ आहे ना सुटत जाते. मग आपण जास्त कुठे एका ठिकाणी जमा झाला कोणत्या कोणत्या तर पुसतही राहतो, मग तसा तसा तो काजळ रिड्यूस होत जाते. पण आहे ना पिगमेंटेशन भरपूर आहे ना, मी आता पाण्यानं भरपूर पुसलं, पण एवढं आहेच ना हाताले. तर चला आता मी डबीत भरतो. इथं मी ना केशरची डबी घेतली, कारण की ना माझ्याजवळ डबी ना आहे म्हणून. खाली डबी होती तर मी कधी डब्या डुब्या फेकत नाही ना म्हणून. तर आता मी याच्यात टाकतो. मला नाही का हा काजळ नाही का थोडंसं असं वाटतं की याच्यात नाही का थोडं असं पसरवून राहिले ना, तसं थोडं लागून राहिलं. तर असं थोडंसं वॅक्स टाकायला पाहिजे होतं असं वाटून राहिलं. पण आता मी थोडं वॅक्स नाही टाकणार, काही वेळ सेट होवासाठी ठेवून देईन, कारण की हा आता उन्हाळा आहे म्हणून होऊ शकते की असा वाटत, उन्हाळ्यात हाच काजळ आहे ना थोडा कडक पण येऊ शकते. आणि कधी कधी काय होते मग तेलाची क्वांटिटी उडत पण जाते की नाही, तर हाही सुकून जाते. तर म्हणून थोडं आता ना ओलसरच ठेवला. चला तर आता मी ना काजळ लावून दाखवतो तुम्हाला. तुम्ही वाटीतलाच घेतो आणि वाटीत झाकूनही ठेवीन मी, कारण की वाटीत नाही का भरपूर लागलेला इकडं तिकडं बोंबून आहे, तर फेकणार नाही, कारण की दुसरे भांडे काळे होती, भांड्यात टाकली तर आणि इकडं तिकडं ठेवली तर त्याच्यावर धूळ बसन काही कामात नाही. त्याच्यासाठी त्याला चांगलं झाकून ठेवायचं ना लावून ठेवायचं. मी एका डब्यात ठेवून देतो, मग सांगतो तुम्हाला. तसं लावतो तो.
आणि ना काजळ आहे ना, मी हातानंच लावतो. एक वेळा मी ना सिरिंजमध्ये टाकलं होतं हे, तर सिरिंजना पण चांगलं लागते. दहा रुपयाची छोटीवाली पाच रुपयाची भेटते आणि मोठीवाली दहा रुपयाची भेटते सिरिंज, जे आपण इंजेक्शन टोचतो ते. तर सुई नाही ठे लावायची, असंच वि विदाऊट सुईचं सिरिंज. आता ना माझ्या भांडे नाही दिसून राहिले, तर मी की नाही ह्या वाट्यात ठेवतो वाटी, ते देतो झाकून आणि याच्यावर देतो झाकून आणि लावायची राहील तो आम्ही वाटी काढत जाईन. ठीक आहे. ठीक, जे काही मॉइश्चरायझर वगैरे किंवा कोणते अजून नाही का कॉस्मेटिक्स बनवीन तर त्याच्यातही यूज होते याचा. तर पुढचा व्हिडिओ मी नाही का याचा बनवीन. तर ठीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब बी करा. आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी की नाही धन्यवाद.